राजेहो जिंकलो हे शब्द होते मनोज जरांगेंचे. जरांगेंनी मुंबईतल्या आझाद मैदानावर आंदोलन केलं. सरकारनं जरांगेंना जीआर दिला आणि जरांगेंनी उपोषण सोडलं. आपण जिंकलो अशी घोषणा जरांगेंनी व्यासपीठावरून केली. एवढंच नाही तर जरांगे आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी गुलाल सुद्धा उधळला. पण जरांगेंनी उधळलेला हा गुलाल फिका पडण्यापूर्वीच त्यांच्यावर एक आरोप होतोय. हा आरोप आहे मराठा समाजाची फसवणूक केल्याचा. बरं, हा आरोप कुणी केलाय? विरोधकांनी केलेला नाहीये, तर Maratha Kranti Morcha नं हा आरोप केलाय. मराठा आरक्षणाच्या लढाईत वादाचा झेंडा नेमका कसा फडकलाय, आपण पाहूयात एक स्पेशल रिपोर्ट. अगोदर नवी मुंबईतलं वाशी आणि त्यानंतर Azad Maidan, मराठा आरक्षणाच्या लढाईचे हे दोन केंद्रबिंदू. या दोन्ही ठिकाणी मनोज जरांगेंनी आरक्षणाच्या लढाईत जिंकल्याचा दावा केला. जानेवारी 2024 मध्ये आरक्षणाच्या मागणीसाठी मुंबईच्या दिशेने आगेकूच करणाऱ्या जरांगे पाटलांना तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी वाशीतच रोखलं आणि न्यायमूर्ती शिंदे समितीनं शोधलेल्या नोंदीनुसार मराठ्यांना कुणबी प्रमाणपत्र देण्याचा निर्णय घेतला. त्यावेळी मनोज जरांगेंच्या कोणकोणत्या मागण्या सरकारनं मान्य केल्या होत्या पाहूयात. नोंदी मिळालेल्यांच्या कुटुंबियांना आणि सगळे सोयऱ्यांना कुणबी प्रमाणपत्र देण्यात येईल. शिंदे समितीनं शोधलेल्या 57 लाख नोंदींपैकी ज्या 37 लाख लोकांना प्रमाणपत्र दिलं गेलंय त्याचा संपूर्ण डेटा देण्यात येईल. नोंदी शोधणाऱ्या शिंदे समितीला टप्प्याटप्प्यानं मुदतवाढ देण्यात येईल. आरक्षणाचा निर्णय होईपर्यंत सरकारी भरतीत मराठ्यांच्या जागा राखीव ठेवायला मान्यता देण्यात आली. तसंच आंतरवालीसह महाराष्ट्रातल्या सर्व मराठा आंदोलकांचे गुन्हे मागे घ्यायलाही मंजुरी देण्यात आली. मागण्या मान्य झाल्यानं जरांगेंनी विजयाचा गुलाल उधळत वाशीच्या APMC मार्केटमध्ये जल्लोष केला. पण त्यानंतर काही दिवसातच मराठ्यांची फसवणूक झाल्याचा आरोप करत जरांगेंनी पुन्हा एकदा मराठा आरक्षणाच्या आंदोलनाची घोषणा केली आणि ऐन गणेशोत्सवात मुंबईच्या आझाद मैदानातच त्यांनी उपोषणाला सुरुवात केली. जरांगेंच्या आंदोलनाची दखल घेत पाचव्या दिवशी सरकारनं जरांगेंची हैदराबाद गॅजेटियर लागू करण्याची मागणी मान्य केली. त्यामुळे पुन्हा एकदा जरांगेंनी मराठा आरक्षणाची लढाई जिंकल्याचं घोषित केलं. पण आता त्याच मनोज जरांगेंवर मराठा समाजाला फसवल्याचा आरोप होतोय आणि हा आरोप केलाय मराठा आरक्षणाच्या मागणीसाठी महाराष्ट्रभरात 58 मोर्चे काढणाऱ्या Maratha Kranti Morcha नं.
मी परत सांगतोय की जरांगेंनी आणि विखे पाटलांनी जी फसवणूक केली ही मराठा समाजाची फसवणूक केली आणि त्यांना जर असा अभिप्रेत असेल न सांगता तर त्यांनी तसा खुलासा केला पाहिजे की कुणब्याचे प्रश्न सुटले म्हणून आम्ही जे आनंदोत्सव साजरा करतोय त्यांना पूर्ण अधिकार आहे. पण आणखीन त्यांनी सांगितलं नाही की त्यांनी जो आनंदोत्सव साजरा केलाय त्या कुणब्याचे प्रश्न मिटले म्हणून केलाय का मराठ्याचा म्हणून.
जरांगेंना फसवलं.
100% फसवलेच गेलेलं आहे, कारण याच्यातून काहीच जर मिळणार नसेल, समाजाची 100% फसवणूक झालेली आहे. जे कुणबी आहेत त्यांच्या नोंदी मिळतील, पण ते किती आहेत? 1%, 1.5% मिळेल.
समाजाची.
फक्त आरोप करूनच Maratha Kranti Morcha थांबला नाहीये, तर संभाजीनगरमध्ये पार पडलेल्या मराठा गोलमेज परिषदेत मराठा समाजाच्या मागण्यांचा प्रस्तावही मंजूर केला. राधाकृष्ण विखे पाटलांनी मराठा क्रांती मोर्चाच्या शिष्टमंडळाला भेट द्यावी आणि मराठा समाजाला हैदराबाद गॅजेटियर कसे लागू होते ते स्पष्ट करावं. न्यायमूर्ती शिंदे समितीच्या स्थापनेपूर्वी आणि शिंदे समितीच्या स्थापनेनंतर ज्या कुणबी नोंदी मिळाल्या त्याची श्वेतपत्रिका काढावी. विखे पाटील यांना आम्ही 6 मराठा मुलांची नावं देऊ. ज्यांच्या कुणबी नोंदी सापडल्या नाहीत तरीसुद्धा त्यांना कुणबी प्रमाणपत्र देऊन ते वैध करून दाखवावं. ते वैध न झाल्यास मराठा समाजाची जाहीर माफी मागावी आणि पुढील आरक्षणाचा मार्ग काय आहे ते सांगावं. सध्या मराठा समाजाला दिलेल्या SEBC आरक्षणाला OBC सारख्या सर्व सवलती देऊन ते टिकवण्यासाठी राज्य सरकारनं प्रयत्न करावेत. सर्वोच्च न्यायालयातील आणि उच्च न्यायालयातील याचिकेसाठी अभ्यासकांची बैठक बोलवावी. मराठा समाजाला बऱ्याच आयोगांनी सामाजिक आणि शैक्षणिकदृष्ट्या मागास ठरवलंय, त्यामुळे राज्य सरकारनं कायमस्वरूपी टिकणारं आरक्षण देण्यासाठी काय उपाययोजना केली ते स्पष्ट करावं. सारथी, अण्णासाहेब पाटील महामंडळ, राजर्षी शाहू परिपूर्ती योजना, डॉक्टर पंजाबराव देशमुख निर्वाह भत्त्यांमधलं अनुदान वाढवावं आणि वेळेवर द्यावं. लाभार्थ्यांच्या खात्यावर प्रत्येक महिन्याची वेळ निर्धारित करून ते जमा करावं. याशिवाय राधाकृष्ण विखे पाटील यांनी मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री तसंच मराठा आरक्षण उपसमितीचे अध्यक्ष यांच्यासह मराठा क्रांती मोर्चाच्या शिष्टमंडळाची बैठक बोलवावी. मराठ्यांना आरक्षण कसं देणार याची कार्यपद्धती आणि शासन आदेश काढावा. मंत्री छगन भुजबळ यांनी वक्तव्य केल्याप्रमाणे मराठा समाजाला 25,000 कोटी रुपये दिले आणि OBC समाजाला 2,500 कोटी रुपये दिले, या संदर्भात महाराष्ट्र सरकारनं तात्काळ श्वेतपत्रिका काढावी. आणि लक्ष्मण हाके यांनी जे वक्तव्य केलंय त्या संदर्भात महाराष्ट्र सरकारनं त्यांच्यावर गुन्हा नोंदवावा, अन्यथा लक्ष्मण हाकेंच्या वक्तव्यामुळे निर्माण झालेल्या कायदा आणि सुव्यवस्थेची जबाबदारी सर्वस्वी सरकारची राहील, अशा मागण्या मराठा क्रांती मोर्चानं केल्या. दरम्यान मराठा समाजाची फसवणूक केल्याच्या या आरोपावर Manoj Jarange पाटील यांनी सुद्धा प्रत्युत्तर दिलंय. तर सरकारच्या वतीनं विखे पाटलांनीही मराठा क्रांती मोर्चाच्या आरोपांना उत्तर दिलंय.
ज्याचा त्याचा विषय मी कोणावरच काही बोलत नाही. मी फक्त गरिबाचं काम करतो, गरिबासाठी लढतो, एवढाच माझा प्रश्न आहे. आम्ही गरीब नाही जमत, अवघड असतं, वेगळे वेगळे विचार आहेत. त्यामुळे माझं काय नाही, तुम्ही काही करा, समाज बघतो सगळं, कोण कोणासाठी करतो, कोण कोणासाठी करतो. मी समाजासाठी करतो, गरिबांसाठी लढतो, झुंजतो, मिळून बी देतो. आता मिळून दिलं, चुकलं बी काहीतरी पुन्हा दुरुस्त करून देणार आहे. मी बरोबर करतो सगळं.
त्यांनी काय फार अभ्यास केला असेल मला माहित, म्हणजे त्यांचा आधार राखून सांगतो मी, त्यांच्याबद्दल मला दुराग्रह काही नाही आहे. पण शेवटी त्यांच्याशी मी चर्चा करेल ना, त्यांचे एक आक्षेप आहे, त्यांचं काही त्याच्यामध्ये कोणत्या गोष्टीमध्ये त्यांना विसंगती वाटते. मला वाटतं हा प्रश्न शेवटी चर्चेतूनच त्यातून त्यांचा मला असेल गैरसमज दूर करता येईल किंवा त्यांच्या काही सूचना असतील चांगल्या ते मला स्वीकारता येतील.
जरांगेंच्या वाशीत झालेल्या आंदोलनानंतर महाराष्ट्रातही गुलाल उधळला गेला, पण काही दिवसातच आपल्या हाती काहीच लागलं नसल्याचं चिंतन करण्याची वेळ आली आहे. आता Azad Maidan आवर सुद्धा गुलाल उधळला खरा, पण हाती काहीच लागलं नसल्याच्या आरोपानं जरांगे काहीसे अडचणीत आले आहेत. त्यामुळे फसवणूक झाल्यास सरकारला सोडणार नाही असं म्हणण्याची वेळ त्यांच्यावर आली आहे. विशेष म्हणजे पहिल्यांदाच थेट समाजातील अभ्यासक हे जरांगेंच्या विरोधात दंड थोपटून मैदानात उतरले आहेत. म्हणूनच मराठा समाजात आरक्षणाच्या मुद्द्यावरून दोन गट निर्माण झाले आहेत. पण प्रश्न असा आहे की या वादात मराठा समाज भरकटला जातोय का? किंबहुना तसं म्हटल्यास वावगं ठरणार नाही. Mohsin Shaikh, NDTV Marathi, Sambhajinagar.